आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव उपसभापती हरिवंश यांनी फेटाळून लावला. सभापतींची प्रतिष्ठा डागाळण्याच्या उद्देशानं अत्यंत घाई गडबडीत आणलेल्या या प्रस्तावात त्रुटी असल्याचं उपसभापतींनी सांगितलं. घटनात्मक संस्थांवर चिखलफेक करणं हाच या प्रस्तावाचा उद्देश असल्याचं निरीक्षण त्यांनी नोंदवलं आहे. दरम्यान, काल संसद भवनाच्या परिसरात घडलेल्या घटनेत भाजपचे दोन नेते जखमी झाल्याबद्दल एनडीएच्या खासदारांनी संसद भवन संकुलात आज निदर्शनं केली. तर इकडे नागपुरात सुरू असलेल्या अधिवेशनात विधानसभेच्या पायऱ्यावर आज सत्ताधाऱ्यांनी संसदेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा देत आंदोलनं केली. एअर इंडिया नजीकच्या भविष्यात गेम चेंजर ठरणार आहे. एअर इंडियानं विमानचलनाचं भविष्य पुन्हा परिभाषित करण्यासाठी एक धाडसी अभ्यासक्रम तयार केला आहे. 2025च्या मध्यापर्यंत 34 ट्रेनर विमानांची ऑर्डर देण्यासाठी आणि अमरावतीमध्ये दक्षिण आशियातील सर्वात मोठी फ्लाईंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशन स्थापित करण्याचा या संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल त्यांच्या एक्स खात्यावर पोस्ट केलं. हा दूरदर्शी उपक्रम जागतिक विमान वाहतूक उद्योगात भारताचं स्थान केवळ मजबूतच करणार नाही, तर त्याला आर्थिक चालना देखील देईल, रोजगार निर्मिती सक्षम करेल आणि इच्छुक वैमानिकांसाठी नवीन संधी उपलब्ध करेल, असं ते म्हणाले. मागच्या सरकारनं सुरू केलेल्या सर्व योजना आपलं सरकार सुरू ठेवणार असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत डिसेंबरचा हप्ता हिवाळी अधिवेशन संपताच बहिणींच्या खात्यात जमा केला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. गेल्या अधिवेशनात राज्यपालांच्या अभिभाषणाच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला मुख्यमंत्र्यांनी काल विधानसभेत उत्तर दिलं, त्यावेळी ते म्हणाले. लाडकी बहीण योजनेतल्या अपात्र लाभार्थ्यांना काढून टाकण्याचं सूतोवाचही त्यांनी केलं आहे. परभणी आणि बीड जिल्ह्यात झालेल्या घटना या पुरोगामी महाराष्ट्राला तसंच संतांच्या भूमीला कलंक लावणाऱ्या आहेत, अशी टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. ते काल परभणी आणि बीड जिल्ह्यातल्या घटनेबाबत विधानसभेत बोलत होते. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी जबाबदार पोलिसांवर अद्याप कठोर कारवाई का केली नाही, असा प्रश्न त्यांनी विचारला. पाकिस्तानात होणाऱ्या आगामी चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत भारत पाकिस्तान सामने तटस्थ ठिकाणी होणार असल्याचं आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं काल स्पष्ट केलं. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीत यजमान पाकिस्तानसह Bharat, Afghanistan, Australia, Bangladesh, England, New Zealand आणि दक्षिण आफ्रिका क्रिकेट संघ समावेश आहे. स्पर्धेचं वेळापत्रक लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचं आयसीसीच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. पुढच्या वर्षी भारतात होणारी महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धा तसंच 2026मध्ये भारत श्रीलंकेत होणाऱ्या T20 विश्वचषकातल्या भारत पाक सामन्यांसाठी हाच नियम लागू राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.